तर कोल्हापुरात शिवजयंतीची जोरदार तयारी सुरू आहे. शिवजयंतीनिमित्त दुचाकी रॅलीचंही आयोजन करण्यात आलंय. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचा रॅलीमध्ये समावेश असेल. दरम्यान शिवजयंतीच्या तयारी आता करण्यात येते. यातच शिवजयंतीनिमित्त दुचाकी रॅलीचंही आयोजन करण्यात आलंय. तर या शिवजयंतीच्या तयारीचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
19 तारखेला होणाऱ्या शिवजयंतीची तयारी कोल्हापुरात मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि आज आपल्या कोल्हापुरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवजयंतीचा उत्सवाची प्रारंभ झालेला आहे. कोल्हापुरातील शिवाजी तरुण मंडळाचा या शिवोत्सवाची रॅलीद्वारे सुरुवात होत आहे. कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा असणारा शिवाजी पेठेतील ही रॅली आता दसरा चौकातून चालू आहे आणि 8 दिवस हा कार्यक्रम चालू राहणार आहे. आपण पाहत असाल यामध्ये शिवभक्त मोठ्या प्रमाणात सहभागी झालेले आहेत. कोल्हापुरातील शिवजयंतीचा उत्सव 8 दिवस असाच पुढे चालू राहील. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.